तू दहा मिनिटं तुझ्या घराच्या कोपऱ्यात बस आणि मनात जे काही चाललं आहे ते सगळं कागदावर लिहून काढ. आणि मग तुला जाणवेल, हे जे मनात चालतंय ते अगदी जवळच्या मित्रालाही सांगायची तुझी तयारी होणार नाही, कारण ते पूर्ण वेडेपणासारखं वाटेल. जे मनात चालतंय ते जसंच्या तसं लिहा, फसवाफसवी करू नकोस आणि तू थक्क होशील. मन कशा उड्या मारतंय. रस्त्याने जाताना एक कुत्रा दिसला, कुत्रा दिसला आणि प्रवास सुरू झाला. मित्राचा कुत्रा आठवला, मित्राच्या कुत्र्यामुळे मित्र आठवला, मित्रामुळे मित्राची बायको आठवली आणि मग सुरू झालं तुझं धावणं. त्या कुत्र्याचा आणि ह्या कल्पनांचा कुठलाही संबंध नाही, पण आतला प्रवास सुरू झाला, अंतरंग संवाद सुरू झाला. जर तू कुणाला सांगितलंस की कुत्रा पाहिला आणि इतकं सगळं झालं, तर कदाचित त्यातून असंही होईल की तू त्या मित्राच्या बायकोच्या प्रेमात पडलास, लग्न झालं, लेकरं झाली, त्यांचंही लग्न लावत बसलास. शेख चिल्लीच्या गोष्टी ऐकल्या आहेत? त्या तुझ्याच गोष्टी आहेत. हे समजू नकोस की त्या फक्त मुलांना हसवायला लिहिल्या गेल्या. तू हे चोवीस तास करत असतोस. हीच तंद्रा आहे, हीच झोप आहे. कबीर म्हणतात, संतो जागत नींद न कीजे. बाहेरून जागा दिसतोस, पण आतमध्ये स्वप्नांच्याच थरांनी तू वेढलेला आहेस. जसं आकाशावर ढगांचे थर जमलेले असतात तसं. आणि हे थर थर वेडेपणाचं तू सतत दुसऱ्यांवर फेकतोस. यालाच तू बोलणं म्हणतोस. पण जेव्हा मन मस्त होतं तेव्हा का बोलायचं? जेव्हा तू निळा आकाश होशील, जेव्हा गगनाची गुहा उघडेल आणि अमृतधारा बरसतील, तेव्हा का बोलशील? तेव्हा तू निशब्द होशील.